नमस्कार मी श्वेता पवार तिव्ही लाईफ च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी यंदा पहिल्यांदाच निवडणूक विभागाच्या वतीने सखी मतदान केंद्र आदर्श दिव्यांग मतदान केंद्र आदर्श महिला मतदान केंद्र आदर्श युवा मतदान केंद्र याचबरोबर आदर्श मतदान केंद्र ही संकल्पना राबविल्यामुळे मतदार आकर्षित होऊन मतदानाचा हक्क बजावला बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर विधानसभा मतदारसंघात मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी येथील दिव्यांग मतदारांसाठी स्थापन केलेले आदर्श दिव्यांग मतदान केंद्र हे आकर्षणाचा केंद्र आहे मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी येथील आदर्श दिव्यांग मतदान केंद्राची स्थापना केली या मतदान केंद्रात रॅम्प व्हीलचेअर प्रथमोपचार पेटी मदत कक्ष कमोडसह स्वतंत्र प्रसाधनगृह इरकणी कक्ष उष्माघातापासून वाचण्यासाठी सूचना फलक आरोग्य सुविधा पुरेशी प्रकाश व्यवस्था पिण्याच्या पाण्याची सुविधा महिला दिव्यांग मतदारांच्या मदतीसाठी महिला स्वयंसेवक कूलर आदी आवश्यक सुविधा देण्यात आल्या जिल्ह्यातील सर्व दिव्यांग कर्मचारी व्यवस्थापित मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली होती या मतदान केंद्रात संपूर्ण व्यवस्थापन दिव्यांग कर्मचाऱ्यांनी केले होते जिल्ह्यात सोलापूर बेचाळीस अनुसूचित जाती व माढा त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान पार पडले जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व निवडणूक निर्णय अधिकारी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नोडल अधिकारी तसेच अन्य प्रशासकीय यंत्रणेने मतदारांसाठी आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी अथक परिश्रम घेतले